या सभेचा निम्मा भाग चर्चेसाठी आणि निम्मा भाग कृतीसाठी. म्हणजे आनंद भंडारे माझा जो सहकारी आहे त्याने तर मला असं म्हटलं की ही सभा तुम्ही का घेताय? या सभेमधनं समजा पंधरा मेला पुस्तकं बाजारामध्ये येणार असतील तर त्या पुस्तकांचं आपण काय करणार? हा प्रश्न मी तुम्हालाही विचारतो. दोन तासामध्ये आपण विचार करून उत्तर देऊया. म्हणजे अशी पुस्तकं आली तर आपण ती जाळणार आहोत का? आपण गोडाऊनच्या समोर जाऊन आंदोलन करणार आहोत का? बालभारतीच्या समोर जाऊन निषेध धरणं देणार आहोत का? दादा भुसेंच्या घरासमोर जाऊन निषेध धरणं देणार आहोत का? आणि मग जर चार लोकांना नोशनली सुद्धा त्यांनी पोलीस स्टेशनला नेलं तर आपल्यामध्ये ते मनोधैर्य आहे का? याचा नीट विचार करून काम करूया. कारण हे व्हर्च्युअल आणि आंगठे दाखवायचं आंदोलन नाहीये. ज्यांच्याकडे स्वतःची मोठी फेक न्यूजची फॅक्टरी आहे ते लोक तुमच्या अंगठ्यांना अजिबात बदलणारे नाहीये. त्यामुळे आपण इथे पन्नास साठ शंभर लोक असू. आणि हे कसे आहेत म्हणजे आता मनसेचे जे आमचे मित्र आले त्यांच्याबरोबर चार जण आले, देसाई साहेब आले त्यांना पाहायला चार जण आले, प्रथमेश आलाय तो येताना अभ्यंकरांना सोबत घेऊन आलाय, त्यांना भेटायला तांबे आलेत आणि ते कार्यक्रमात पण आहे. असे सगळे आपण वेगवेगळ्या लोकांच्या उपभावकीचे लोक आहोत. आपण मराठीच्या भावकीचे आहोत का हे आधी एकदा विचारूया स्वतःला. कारण वीस एक वर्ष इथे आम्ही घासतो आहोत आणि आम्हाला लक्षात येतं की हा हॉल त्या भिंतीच्या टोकापर्यंत भरण्याचा प्रसंग येत नाही. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाचं नाव घेणं सोपं आहे, पण तिथे जेवढी लोक एका दिवशी मेलीत ना तेवढी सुद्धा लोक आपल्याकडे एका सभेला नसतात. त्यामुळे नुसतंच संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचं नाव घेण्यात काही पॉईंट नाही. आपण तेवढे धाडसी आहोत का? आपलं मराठी भाषेवर, महाराष्ट्रावर तेवढं प्रेम आहे का? आणि असलं तर ते कृतीत उतरवण्याची आणि जे कृतीत उतरवतायत त्यांच्या मागं उभं राहण्याची आपली इच्छा आहे का?